नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण हे नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि तेवढ्यात नैना तयार होऊन बाहेर येते. तर रोहिणी मुद्दाम उठते आणि नैना तू आलीस का, आणि जरा जपून जिन्यावरून येत जा, कारण सकाळ सकाळी डोळ्यावर झोप असते, निदान काही घडायला नको, पाय जरा जपूनच टाकत जा म्हणून सर्वांदेखत रोहिणी मुद्दाम नैनाची खूप काळजी असल्याचे दाखवत असते. तेव्हा नैना ही अंजूला म्हणते की एक स्ट्रॉंग कॉफी दे. तर रोहिणी म्हणते की अजिबात नाही, सकाळी सकाळी रिकाम्या पोटी कॉफी नाही पाहिजे, ॲसिडिटी होते, त्यामुळे नैना तू इथून पुढे सकस आहार घ्यायला हवा. अंजूला म्हणते की अंजू तू एक काम कर, तू हिच्यासाठी सातूचं पीठ घालून गरम गरम दूध दे, कारण सकाळी नाश्त्याच्या अगोदर तिच्या पोटामध्ये जरा जायफळ जायलाच हवे. नैना म्हणते की सॉरी पण मला सातू बितू नाही आवडत. मी म्हणते की अगं बाळाच्या पोटामध्ये ह्या ज्या गोष्टी लागतात त्या तर जायलाच हव्यात, बाळासाठी सर्व काही खायचे. तर राहुल विचारतो की अगं मम्मा तुझे हे सर्व काय चालले? तर रोहिणी म्हणते की राहुल तू यामध्ये लक्ष देऊ नकोस आणि तू तर जास्त लक्ष द्यायला हवे, कारण तू बाळाचा होणारा बाबा आहे, तू हे काय बोलतोस, त्यामुळे होणारे बाळ आणि त्या बाळाची आई या दोघांची काळजी सुद्धा तूच घ्यायला हवी. तेव्हा नैनाच्या मनात विचार येतो की बापरे ह्या इतकी काळजी का घेतात माझी. आणि तेवढ्यात अद्वैत आणि कला तयार होऊन बाहेर येतात. तर आबा त्यांना बघून म्हणतात की अरे वा, अद्वैत आणि कला सुद्धा आलेत, खरंच दोघे किती छान दिसतात असे वाटते, दोघेही एकमेकांसाठीच बनलेले आहेत. आणि त्या दोघांना म्हणतात की पोरांनो या तुम्ही नेहमी एकमेकांसोबत असेच राहत जा. तेव्हा सरोज लगेच रागाने म्हणते की असा विजोड जोडा कधी एकत्र छान दिसेल का? नुसते एकत्र राहण्याने आणि एकमेकांसोबत चालण्याने ते एकमेकांच्या बरोबरीचे तर नाही होऊ शकत. आबांना मात्र सरोजचा खूप राग येतो. सरोज म्हणते की शेवटी विजोड ते विजोडत. तेव्हा नैनाच्या लक्षात येते की ह्या बाईला खरंच कलाचा किती राग येतो, इतके दिवस होऊन सुद्धा कलाला हिने स्वीकारलेले नाही. त्यानंतर इकडे काजलने सोहमला बोलवलेले असते, म्हणून तिला टेन्शन येते की मी त्याला तर बोलावले, मग त्याला कसे सांगायचे की मला नोकरीची गरज आहे, पैशाची अडचण आणि खूप काही टेन्शन, आणि त्याला सांगण्यासाठी तो कोण आहे, आपल्या ताईचा दीर, आणि आपण ताईला आपले प्रॉब्लेम सांगत नाही, मग त्याला कसे सांगायचे? आता तर तो इकडे येतच असेल, मग तो आल्यानंतर मी त्याला काय म्हणणार, मग त्या अगोदर मी निघूनच जायला हवे असा विचार करते. तेव्हा काजल जायला निघते तर समोरून लगेच सोहम गाडीवर येतो. तेव्हा काजल लगेच गाडीमागे लपते. सोहम इकडे तिकडे काजलला शोधू लागतो आणि ही मुलगी कुठे गेली असेल, मला येथे बोलावले आणि स्वतः मात्र गायब. सोहम लगेच तिच्या मोबाईलवर फोन लावतो तर काजल ही लगेच टेन्शनमध्ये फोन उचलतच नाही, कट करते. तर सोहम विचार करतो की ही फोन का कट करत असेल, का उचलत नाही, म्हणून तो परत कॉल करतो. तेव्हा काजलचा फोन वाजतो हे सोहमच्या लक्षात येते, म्हणून तो आपली गाडी घेऊन समोर येतो आणि काजल तर गाडीमागे लपलेली असते आणि तो काजलला विचारतो की तुम्ही आपला फोन का घेत नाही, लपाछपी खेळतात की काय माझ्याबरोबर? तेव्हा काजल घाबरतच म्हणते की अरे मित्रा, काय बोलतोस तू, काय म्हणतोस? तर सोहम गाडीवरून खाली उतरतो आणि काजलला म्हणतो, माझ्याबरोबर लपवाछपी खेळते की काय? काजल म्हणते की अरे तसे नाही, मला असे वाटले की तू येतच नाही. तर सोहम विचारतो की तुला असे का वाटले? मी म्हटलं होतं की तुला मी येणार आहे आणि जर येणार नसतो तर मी तुला फोनवर सांगितले असते नाही येणार म्हणून, मग काय झाले असे विचारतो. काजल म्हणते की अरे काही नाही, मित्राला असे चौकात भेटण्यासाठी बोलवत नाही का आपण टाइमपास करण्यासाठी, तसं बोलवलं होतं. सोहम म्हणतो की अच्छा, म्हणजे तुम्हाला असेच बोलावले होते, पण तुझ्याकडे बघून मात्र असे वाटत नाही की तुम्हाला तसेच बोलावले असेल म्हणून, नक्की काहीतरी आहे. तर काजल लगेच कावरी बावरी होते. तर सोहम म्हणतो की नक्की काय आहे ते तर मला आता ऐकायचेच, बिंदास्त बोल, टेन्शन घेऊ नकोस, खायचे प्यायचे एन्जॉय करायचा काय. काजल फक्त सोहमकडे बघत असते. त्यानंतर इकडे त्यावर आबा हे कलाला म्हणत असतात की आज नैवेद्यासाठी तू भोपळ्याचे गाडगेच बनव आणि ते सुद्धा तुपातच तळ, खरंच खूप छान लागतात आणि त्यासोबत काहीतरी रस्सेदार भाजी आणि आमटी भात वगैरे सर्व काही बनव. कला खुश होऊन हे सर्व ऐकत असते. तर रोहिणी मात्र लगेच मध्ये म्हणते, मी बघते की आजकाल सर्व काम तुम्ही कलाला सांगत असतात, घरामध्ये ती फक्त एकच सून आहे का? इतर सुद्धा सुना आहेत ना घरात? तसेही आतापर्यंतच्या सर्व ऑफिसमधल्या जबाबदाऱ्या सुद्धा तुम्ही अद्वैतलाच दिल्यात आणि घरातील सर्व महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ह्या कलाला, राहुलला डावलून तुम्ही अद्वैतला प्रत्येक वेळेस महत्त्व दिले आणि आता अद्वैतची बायको कला सर्व काही तिलाच सांगणार आहात का? डॅड, एक गोष्ट लक्षात ठेवा की जसा राहुल माझा मुलगा आहे तशी नैना सुद्धा माझी सून आहे, तिला सुद्धा तिचा हक्क मिळवायलाच हवा, तिला सुद्धा स्वतःला सिद्ध करायची एक संधी द्यायलाच हवी. तेव्हा नैना विचार करते की यांना असे अचानक काय झाले, आधी विनाकारण माझी काळजीच घेतली आणि आता माझ्या हक्कासाठी बोलतात, मला नको ही कुठली जबाबदारी, विनाकारण कोण राबत बसेल, ते हे सर्व या कलालाच करून दे, कशाला ह्या आम्हाला कामाला लावतात. तेव्हा नैनाला विचारते की अगं मी करेक्ट बोलतेस ना, आणि तू जरा घरामध्ये बोलत जा, नाहीतर डॅड विसरून जातील की या घरामध्ये आहे, या घरामध्ये स्वतःचे अस्तित्व हे तुलाच निर्माण करावे लागेल. नैना म्हणते की हो मॉम एकदम बरोबर बोलतात, मला सुद्धा स्वतःला प्रूव्ह करायला नक्की आवडेल. तेव्हा आबा म्हणतात की हो असेच असेल, रोहिणीचे म्हणणे असेल तर आज संध्याकाळचा स्वयंपाक नैनाच बनवेल. आणि रोहिणीला म्हणतात की एक गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत मी माझे मुलं सुना यामध्ये कोणताही भेदभाव केलेला नाही, तसेच हे माझे नातू आणि नातसुना यामध्ये सुद्धा मी भेदभाव नाही करणार आणि तू उचलली जीभ लावली टाळायला हे वागणं तुझं बंद कर, त्यामुळे नुसता मनस्ताप आणि गैरसमज वाढतात. आणि काय ग, तू काय म्हणतेस की राहुलला मी संधी दिली नाही? मी त्याला इतक्या संध्या दिल्या आणि त्या संधीचे त्याने सोने केलेले नाही, ही गोष्ट लक्षातच ठेव. आता तू म्हणतेस म्हणून मी नैनावर विश्वास ठेवतो, मग बघूयात ती काय करते ते. रोहिणी म्हणते की हो डॅड, बघूयात की ती काय करते ते. कलाला मात्र टेन्शन येते आणि कला मनात म्हणते की बापरे, नैनाताईला जर साधे कुकर सुद्धा लावता येत नाही, मग ही सगळा स्वयंपाक कसा करणार? त्यावर इकडे काजल ही सोहमला म्हणत असते की तुमच्या श्रीमंताचं बरं आहे, तुम्हाला पैशाचे काही टेन्शनच नसते, काही करा कसे करा. तर सोहम म्हणतो की अगं असे काही नाही, प्रत्येकाला टेन्शन हे असतेच. अगं आमचे बघ की अद्वैतचेच बघ की दादाकडे काल मीटिंगसाठी खूप मोठे बँगलोरचे क्लायंट येणार होते. मग ती मीटिंग सक्सेसफुल होईल की नाही यासाठी सर्वजण टेन्शनमध्ये होते. पण जेव्हा ती डील क्रॅक झाली ना तेव्हा आम्ही सर्वांनी मिळून सेलिब्रेट केले. काजल म्हणते की सेलिब्रेट मग तेच ना, तुमच्या श्रीमंताचे टेन्शन सुद्धा किती श्रीमंत असते नाही म्हणजे आमचे तसे नाही ना, गरिबांचे टेन्शन सुद्धा गरीबच असते. तर सोहम विचारतो की अगं काय झाले, तू असं का बोलते? काजल म्हणते की नाही अरे काही नाही झाले आणि आता मी निघते, आई घरी वाट बघत असेल. तर सोहम म्हणतो की अगं असे काय करते, तू तर मला भेटायला बोलावले होते, मग बोल ना तुला काय सांगायचे ते. तर काजल म्हणते की अरे खरंच नाही तसे नाही, आपण तुला टाइमपास करण्यासाठी बोलावले होते. आणि काजल खरे काय ते मुद्दाम सोहमला नाही सांगत. काजल लगेच तिथून निघून जाते. तर सोहम म्हणतो की अगं ऐकून तरी घे, आणि असे न सांगता का गेली असेल म्हणून सोहमला थोडेसे विचार येतात. त्यानंतर इकडे राहुल रोहिणीला म्हणतो, मम्मा तुझे नेमकं काय चाललंय, त्या नैनासाठी तुला इतका पुळका कुठून आला, तू तिच्या हक्काबद्दल काय बोलतेस? रोहिणी म्हणते की खरंच वेडा, आणि तुझ्या बायकोला स्वयंपाक जमेल असे तुला वाटते का? अजिबात नाही. मग इथून पुढे मला प्रत्येक पावलावर डॅडला दाखवून द्यायचे की ती नैना किती युजलेस आहे, ती तर घराबाहेर जाणार, मी फक्त तिचा घराबाहेर जाण्याचा मार्ग आखते. मग सर्वांना लवकरच कळेल की नैना फक्त आगाऊ नाही तर बिनकामाची आणि खोटारडी सुद्धा आहे. तेव्हा रोहिणीचा तो प्लॅन ऐकून राहुल मात्र खुश होतो. त्यानंतर संध्याकाळ होते आणि कला ही किचनमध्ये असते. तर तेथे नैना येते. नैना ही कलाला आवाज देते. तर कला म्हणते की अगं नैनाताई आत्ता बरं झालं तू आली, मी तुलाच आवाज देणार होते. नैना घाबरतच विचारते की काय झाले. तर कला म्हणते की अगं तुला आजोबांनी स्वयंपाक करण्यासाठी सांगितला, मग आपण त्याची तयारी करून टाकूयात, असे आपण थोडीशी तयारी करून ठेवू, म्हणजे प्रत्येक जिथल्या तिथे आवरण्यासाठी थोडासा वेळ तर लागतोच. आजोबांनी तुला भोपळ्याचे गारगे करायला सांगितले, मग तू भोपळा किस आणि तो चिरून ठेव, कणिक भिजून फ्रीजमध्ये ठेवते, आपण चटणी आणि वाटण करून ठेवू, मग बाकीचे फोडण्याचे काम आणि भात वगैरे लावण्याचे काम नंतर करूयात. तेव्हा नैना म्हणते की अगं तुला माहिती आहे की मला स्वयंपाकातील काही येत नाही, तू प्लीज काहीतरी कर. तेव्हा कला म्हणते की ताई मी केले असते, पण तुला माहिती आहे ना आजोबांनी तुला स्वयंपाक करण्यासाठी सांगितला. तेव्हा नैना म्हणते की आबा त्यांना काय जाते की बसल्या जागी ऑर्डर सोडण्यासाठी. तेव्हा कला रागाने म्हणते की नैना ताई शांत हो. तेव्हा नैना म्हणते की अगं कला तुला माहिती आहे की मला स्वयंपाकघरात काहीच करता येत नाही, मम्माच्या घरी असताना सुद्धा मी कधी स्वयंपाक केलेला नाही, मुळात ते जेवण वगैरे बनवण्यासाठी मला इंटरेस्ट सुद्धा नाही. तेव्हा कला म्हणते की मी एक काम करते, आपण तुला कसे करायचे काय करायचे हे सर्व काही सांगते, थोडीशी मदत करते, मग तू तसे तसे करत जा. अगं स्वयंपाक करणे इतके अवघड नसते, उलट खूप धमाल आहे त्यात. अगं कच्च्या गोष्टीपासून आपण चविष्ट पदार्थ तयार करणार आहोत, खरंच खूप मज्जा येते आणि तुला सुद्धा येईल. तेव्हा नैना म्हणते की अगं तुला इतकी आवडते मग तूच कर. तेव्हा कला म्हणते की अगं ताई परत तेच, मी केले असते पण घरच्यांना, मुख्य म्हणजे आजोबांना फसवल्यासारखे होईल. तेव्हा नैना म्हणते की आपण एक काम करूयात, तू सर्व काही कर, मी येथेच थांबते, मग सर्वांना वाटेल की मीच हे सर्व केले. तेव्हा कला म्हणते की ताई अगं आपल्या स्वयंपाकघराची रचना एकदा सर्वत्र बघ. तेथे हॉलमध्ये कोणी बसले, डायनिंग टेबलवर जरी बसले तर हॉल आपल्या किचनमध्ये काय चालले ते सर्व त्यांना दिसते. जिन्यावरून वर खाली जरी कोणी आले, मुख्य दारातून जरी आत बाहेर कोणी केले तर सर्व काही दिसते. त्यामुळे येथे काय चालले हे सर्वांना दिसते. त्यात आजोबांची खोली तर बाजूला आहेच, त्यांना तर नक्कीच कळेल की स्वयंपाकघरात नेमकं काय चालले ते. तेव्हा नैनाला तर खूप टेन्शन येते आणि काय ह्या घरच्यांची अरेंजमेंट आहे असे रागवून बोलते. तेव्हा कला म्हणते की अगं ताई, घरातील स्त्री इतरांसाठी राबताना, घरातील स्वयंपाक करताना एकटी पडू नये, तिच्याकडे इतरांचे दुर्लक्ष होऊ नये म्हणून या अशा पद्धतीचे स्वयंपाकघर येथे बांधलेले आहेत. तेव्हा नैना रागाने म्हणते की तू काही झाली तरी त्या सर्वांचीच बाजू घे, माझा कधीच विचार करू नको. तर कला म्हणते की अगं असे काय बोलतेस ताई, मी कधी तुझा विचार केला नाही का? म्हणते की आता तूच मला सांग की मी या माझ्या नाजूक कनेक्शनमध्ये या गरमीमध्ये स्वयंपाक करणे हे चांगले तुला वाटते का? आणि तसंही तुला जर मदत नसेल करायची ते तर मला स्पष्ट सांग, उगाच गोल गोल फिरून तुला माझी काळजी आहे असे दाखवण्याची तर अजिबात गरज नाही. तेव्हा कला म्हणते की बरं ठीक आहे, शांत हो, मी करते सर्व काही, पण तू येथे थांबशील का? तर नैना लगेच खुश होऊन हो बोलते. तेव्हा नैना मनात म्हणते की याला म्हणतात की हुशारी, उगाच दिवसभर राबून काही होत नसते कला, तू राबशील स्वयंपाक करताना परंतु क्रेडिट मात्र मलाच मिळणार. आणि त्याच वेळेस कला ही भोपळा किसत असते आणि नैना मस्त ही आपल्या मोबाईलमध्ये बघत चिंचा खात असते. तर आबा ही सर्व बघतात आणि नैनाचे लक्ष जाते. तर आणि मुद्दाम ती कलाला म्हणते की अगं थोडाच किस. तर आबा आतमध्ये येतात आणि कलाला म्हणतात की काय चालली सुनबाई? तेव्हा नैना लगेच म्हणते की आबा पूर्ण स्वयंपाक मी करते, कला फक्त मला थोडीशी मदत करते, फक्त तिला मदतीसाठी मी थोडेसे हाताशी घेतले. तर आबा म्हणतात की तू कलाची मदत घेते? आबा म्हणतात की कला आता हवी तेवढी मदत पुरेशी झाली, खाली काही काम असेल तर ते कर, नाहीतर तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर, नाहीतरी तुला आराम कुठे मिळतो. तर नैना म्हणते की नाही आबा, कलाला काम करायला खूप आवडते, हो की नाही कला? तर आबा म्हणतात की हो माहिती आहे मला, आणि कलाच्या हातचे जेवण आपण रोजच जेवतो आणि आज नैनाच्या हाताने बनवलेला स्वयंपाक खायचा, कला तू सुद्धा खा, त्यामुळे तुझे जे काम आहे ते तू करत राहा, पण जोपर्यंत नैना इथे स्वयंपाक करते ना तोपर्यंत तू स्वयंपाकघरात पाय ठेवायचा नाही. आणि हसून म्हणतात की काय नाही ना, बरोबर आहे ना, म्हणून आबा हे मस्त नैनाची जिरवतात आणि कलाला म्हणतात की नैनाने सकाळीच होकार दिला की जबाबदारी घेण्यासाठी, आणि हे बघ तू जर उगाच तिला मदत केली आणि तिच्या सासूने किंवा नवऱ्याने बघितले तर, आणि उगाच तेच म्हणते की आमच्या नैनाला मोकळीकच देत नाही कला. नैना म्हणते की अहो आबा, मी फक्त तिला मदतीसाठी बोलावले होते. तेव्हा आबा म्हणतात की काय नाही ना, जेव्हा कला स्वयंपाक करत असते तेव्हा तू कधी तिला मदत केली का?
नाही ना, मग आज सर्व काही तू एकटीनेच करायचे. आणि कलाला म्हणतात की तू जर माझा शब्द मोडला तर मला खूप वाईट वाटेल. आणि कलाला रूममध्ये जायला सांगतात. नैनाला म्हणतात की तुझ्या स्वयंपाक होण्याची आम्ही सर्वजण वाट बघतोय. नैना, जेवणाची तर उत्सुकता आम्हाला लागली बर का, आणि हे बघ तुझ्या स्वयंपाकाची आम्ही सर्वजण वाट बघतोय. आणि आबा निघून जातात तर नैनाला खूप टेन्शन येते आणि काय आता हे काय गळ्यात पडले, हे आजोबा काय त्यांना नको तिकडे पुळका येत असतो त्या कलाचा, म्हणून नैनाला खूप टेन्शन येते. त्यानंतर सर्वजण हे जेवायला येऊन बसतात. आबा हे ओरडून नैनाला विचारतात की अगं नैना, जेवण तयार झाले का, जाम भुका लागल्या. तर रोहिणी हसून म्हणते की नैना पटकन सर्वांना वाढ, सर्वांना खरंच खूप भुका लागल्यात, बघूयात की माझ्या सुनेच्या हातची चव. तेव्हा नैना ही घाबरतच जे जिने गारगे बनवलेले असतात ते इतके जळालेले आणि करपलेले असतात आणि तेच ती सर्वांना वाढते आणि त्या भात पण इतका करपलेला असतो. तर घाबरतच नैना हे सर्व वाढत असते. सर्वजण अगदी आश्चर्याने त्याकडे बघत असतात. तर लगेच सरोज म्हणते की थांबा, कोणी खायची गरज नाही, हे खाऊन ना दवाखाना वाढेल आणि पोटाची तब्येत बिघडेल. तेव्हा लगेच कला म्हणते की मला फक्त 10 मिनिट द्या, मी सर्वांसाठी पटकन पिठलं भात करते. तेव्हा आबा म्हणतात की रोहिणी बघितलेस का, म्हणून मी सर्व जबाबदारी कलाला देतो. घरची सुनी घराची अन्नपूर्णा असते. आतापर्यंत हे घर सरोज आणि रजनीने जसे सांभाळले आणि कला आल्यापासून कलाने सुद्धा सांभाळले, म्हणून मी तिच्यावर विश्वास ठेवतो. मग यापुढे जर तुला बरोबरी करायची असेल तर विचार करून करत जा. तेव्हा सर्वजण कलाकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबा हे जेवण झाल्यानंतर सर्वांना सांगतात की आपण 2 दिवसासाठी देवदर्शनाला जातोय आणि सर्वजण. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा, पण आबा, तर आबा म्हणतात की अद्वैत तू घरीच थांब आणि कला तू सुद्धा अद्वैतच्या सोबत. तेव्हा सर्वजण देवदर्शनाला गेलेले असतात. तर अद्वैत हा अंजूला आवाज देतो की मला भूक लागली, जेवण रेडी आहे का? तेव्हा कला म्हणते अंजू, रघुदादा, आनंददादा यांना सर्वांना सुट्टी दिलेली आहे, तुला काही हवं आहे का, असे अद्वैतला म्हणते. काही खायचे असेल तर मला सांग, मी करून देते. तर अद्वैत म्हणतो की मला तुझ्या हातचे काही खायचे नाही आणि फ्रीजमधून 2 अंडी घेतो आणि ह्या आती आगाऊच्या हातचे खाण्यापेक्षा ह्या 2 अंड्याचे ऑमलेट करून पोट भरेल माझे. तर कला म्हणते की दे की अंडे माझ्याकडे, मी करून देते. तर अद्वैत म्हणतो की काही गरज नाही. कला म्हणते की काय करायचे ते कर. तर अद्वैतला काही ते बनवता येत नसते आणि तो म्हणतो की अरे बापरे, पण ऑमलेट करतात कसे, म्हणून त्या अंड्याकडे तो बघत असतो. कलाला हे सर्व समजते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.